स्थानिक Pathrot ग्रामपंचायतचे सांडपाणी वाहून नेणाऱ्या नाली सफाईकडे दुर्लक्ष होत असल्याने गटाराच्या विकासाची गंगा मुख्य रस्त्यावरून ग्रामपंचायतच्या प्रवेशद्वारासमोरून गेल्या 2 दिवसापासून वाहत आहे. साथरोग बळावण्याची शक्यता निर्माण झाली आहे. नवनिर्वाचित सदस्यासह सरपंच, ग्रामविकास अधिकारी यांचे लक्ष आहे का, असा प्रश्न ग्रामस्थ करीत आहे. अमरावती जिल्ह्यातील लोकसंख्येच्या व राजकीय दृष्टीने महत्त्वाची असलेली Pathrot ग्रामपंचायत मात्र आठवड्यातून कित्येकदा वार्ड क्रमांक 3 मधील सांडपाणी रस्त्यावर अगदी ग्रामपंचायतच्या प्रवेशद्वारासमोरून आर्य समाज मंदिरापर्यंत वाहत आहे. या सांडपाण्यातून बस स्थानक, प्राथमिक आरोग्य केंद्र, बँक, सोसायटी, बाजार, गुजरी परिसरात नागरिक ये जा करत असल्याने साथरोग उद्भवण्याची शक्यता नाकारता येत नाही. त्यामुळे आधीच कोविड संक्रमितांची गावात शंभरी पार झाल्याने पुन्हा साथरोगाची भर प्रशासन घालणार अशी भीती व्यक्त होत आहे. याकडे स्थानिक प्रशासनास लक्ष द्यायला वेळ नसल्याचे दिसते. गतवर्षी या कालावधीत गावात भीषण पाणी टंचाई होती हे विशेष. यावर्षी जलस्वराज योजनेतून गावाला शहानूर जलाशयातून पाणी पुरवठा होत असून नियोजनाचा अभाव असल्याने ग्रामपंचायतचे त्याकडे दुर्लक्ष होत असल्याने सांडपाण्याच्या नाल्या साफ न केल्याने तुडुंब भरून वाहत असून ते घाण पाणी मुख्य रस्त्यावरून वाहत असल्याने साथरोग बळावण्याची शक्यता निर्माण झाली आहे. तरी याकडे स्थानिक प्रशासनाने लक्ष द्यावे अशी मागणी गावकरी करीत आहे. नितीन दुर्बुडेसह पंकज साबू, Vidarbha news, Pathrot.